Shri Swami Samarth सगळ्यांना. कसे सगळे मस्त मजेत आहात ना? तर आज खूप दिवसाने मी एक रेसिपी बनवणार आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं की मी कोणती रेसिपी बनवणार आहे. तर मी आज बनवणार आहे मुशी. अजून त्याला वेगळा शब्द काय माझ्या एवढं लक्षात येत नाही, पण आम्ही मालवणीमध्ये त्याला मुशी बोलतो. तर मुशीचं मटण जे आपण मालवणी पद्धतीमध्ये करतो, तर दाखवते मी. त्याच्यासाठी मी याचं काय काय केलं आहे. तर मी असा तीन चार असे कांदे बारीक चिरलेत आणि तीन टोमॅटो बारीक चिरले. आणि ही दोन दिवसापूर्वी घेतलेली, पण काल नाही बनवली. तर काल मिस्टरांची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे कालच बनवणार होती, पण काल नाही बनवली. तर ते बोलले आज बनव. तर मी आता ती फ्रीजरमधून बाहेर काढली, थोडंसं पाणी घालून ठेवलं, कारण की ती बर्फ होऊन जाते आपण फ्रीजरमध्ये ठेवतो त्या कारणाने. पण ती मीठ घालून ठेवतो म्हणून ती दोन ते तीन दिवस काहीच त्याला होत नाही. तर मी आता बनवणार आहे छानपैकी अशी मटणासारखी मुशी. तर माझी रेसिपी पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला सगळ्यांना जर माझा व्हिडिओ आजचा आवडला तर विनंती लाईफ चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर पूर्ण रेसिपी बघा, अजिबात स्किप करू नका. तुम्ही आता इथे बघू शकता मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आपण आता याच्यामध्ये आगूळ घालून घेऊया. आगूळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोकमाचा वापर केला तरी देखील चालेल. आता आगूळ घातलंय, हे छानपैकी आगूळ लागू दे. आपण हे असं मिक्स करून ठेवूया. खूप साधी आणि सोपी आहे एकदम, जास्त काही टफ नाही आहे. तर आपण जरा आता हे धुतलेलं त्याच्यामुळे थोडंसं आगूळ लावून घेऊया, कारण की याच्यात दोन दिवसापूर्वी मी मीठ लावून व्यवस्थित धुवून बिवून स्वच्छ अशी फ्रीझरमध्ये ठेवून दिलेली. आता यातला बर्फ पूर्ण निघून गेलेला आहे त्याच्यामुळे धुतल्यामुळे, आणि थोडं मीठसुद्धा कमी झालेलं आहे. त्यामुळे मीठ तुम्ही चवीपुरतंच वापरा, जास्त मीठ वापरू नका, कारण की मीठ घातलेलं त्यामुळे मीठसुद्धा चांगलं मुरतं त्याच्यामुळे दोन दिवसामध्ये. त्यामुळे आगूळ मी जास्त नाही घालत आहे, थोडंच घालते. ते दहा ते पंधरा मिनटं जरा थोडं व्यवस्थित असंच लागून राहू दे. चला, दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आगूळ लागून त्याला. आपण आता गॅस चालू करून घेऊया. त्याआधी मी कढई स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, तर कढई थोडी गरम होऊ दे. कढई छानपैकी गरम झालेली आहे. आपण आता थोडं तेल घालून घेऊया. तेल घालून झालेलं आहे, थोडंसं जिरं घालूया. हे बघा, थोडं जिरं. त्यानंतर आपल्याला घालायची थोडी राई. जिरं चांगलं गरम होऊन तडतडेल. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे तेजपत्ता. हा बघू शकता तेजपत्ता, हा तेजपत्ता घालून घेऊया.
तेजपत्ता सुद्धा सर्व गरम झालेला आहे. आता आपण घालूया यात हा बारीक चिरलेला कांदा. त्यापूर्वी गॅस जरा बारीक करून घेऊया आणि आता घालूया कांदा. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. पाच ते सात मिनिटं कांदा व्यवस्थित परतूया आपण. आगूळ घातल्याने काय होतं, मुशीला जो उग्रट वास असतो ना तो वास थोडासा कमी होतो आणि आगूळ घातल्याने चव सुद्धा चांगली लागते. तर कांदा आपला थोडासा असा ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया घरगुती ही आलं लसूण पेस्ट. ही बघा, ही मी घरीच बनवते, आम्ही बाहेरून विकत आणत नाही. तर आपण ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ती घालून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट घरी बनवाल ना त्याला सुगंध सुद्धा खूप छान येतो आणि जास्त प्रमाणात घरात बनते आणि खर्चही कमी येतो. त्याच्यामुळे जर अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही घरात बनवलात तर घरातच बनवा, बाहेरची विकत आणू नका. कसली छान सुगंध सुटला एकदम मस्त. चला, आपला आलं लसूण पेस्ट कांदा वगैरे छानपैकी परतून झालेला आहे. आपण आता याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. खूप छान सुगंध येतोय. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी एकदा ही अशी साधी सोपी रेसिपी नक्कीच करून बघा.
चला, कांदा सुद्धा चांगला भाजलेला आहे. आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया थोडीशी हळद. ही बघा, थोडी हळद, अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, तीन चमचे लाल तिखट मसाला. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. आणि गरम मसाला मी थोडा कमी का घातला ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, कारण की यात आता मी घालणार आहे थोडासा चिकन मसाला, त्याने फ्लेवर खूप छान अजून येतो. तुम्ही मटन मसाला सुद्धा याला वापरू शकता किंवा थोडा चिकन मसाला सुद्धा वापरू शकता. तर कलर बघू शकता, खूप छान असा कलर आलाय. बघू शकता ग्रेव्ही खूप छान झाली आपली. आणि आता आपल्याला ह्याच्यात घालायचंय चिकन मसाला, जास्त नाही दाखवते मी तुम्हाला. बघा, मी असा हा गोल्डीचा चिकन मसाला वापरते, गोल्डीचा असं दाखवते, हे बघा गोल्डी चिकन मसाला. तर चिकन मसाला आपल्याला एक ते दीड चमचा वापरायचा आहे, जास्त नाही. <clears throat> तर इथे मी गोल्डीचा चिकन मसाला घेतलाय एक ते दीड चमचा. तर हा आता मिक्स करून घेऊया आणि गॅस हा बारीकच ठेवा. खूप छान सुगंध येतो चिकन मसाल्यामुळे, खूप म्हणजे खूप छान असं मस्त सुगंध सुटला एकदम. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया धुतलेलं हे मुशीचे पीस. तर आता धुतलेली ही मुशी सुद्धा यात घालून घेऊया. छानपैकी आपली ग्रेव्ही मस्तपैकी तयार झालेली आहे. आणि आपल्याला मीठ सुद्धा कमी घालायचं आहे, कारण की त्यात मी आगूळ सुद्धा घातलेले आहे आणि दोन दिवसापूर्वी मीठ सुद्धा घातलं होतं, फक्त कमी प्रमाणात घातलेलं, त्यामुळे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालू शकता. त्याला व्यवस्थित परतून घेऊया आपण. खूप छान सुगंध येतोय.
पाच मिनिटं चांगलं शिजू दे, त्यानंतर आपल्याला घालायचंय भाजलेलं वाटप. मस्तपैकी मसाला असा लागलेला आहे चारी बाजूनी. त्याला आपण आता पाच मिनिटं जरा झाकून ठेवूया. पाच ते सात मिनिटं झालेली आहे. आपण आता हे झाकण काढून घेऊया. पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. मुशी शिजायला जास्त वेळ लागत नाही, फटाफट शिजते. आता तुम्हाला दाखवते मी यात अजून काय घालणार आहे. तर मी हे असं वाटप आमचं काढून ठेवलं होतं, तर हे वाटप यात घालून घेऊया. जास्त वाटप नाही घालायचे आपल्याला, थोडंच घालायचंय. हे असं थोडं थोडं वाटप घालून घेते मी आणि पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया हळूहळू. कलर सुद्धा खूप छान आलाय याला आणि बघा दिसते पण अशी मटणासारखी मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया, पण मीठ मी कमीच घालणार आहे कारण की आधी मीठ घातलं होतं, मग अशी बोलली मी तुम्हाला. आपण थोडंसं प्रमाणात जास्त खारट नाही करायचं आपल्याला, त्यामुळे हे बघा हा छोटा चमचा असं मीठ घालून घेते मी. मीठ घालून झाले, आता व्यवस्थित परतून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी नाही घालायचंय कारण की कांदा ऑलरेडी मी फोडणीला दिलेला, त्यामुळे कांद्याला पाणी सुटतं म्हणून. दहा ते पंधरा मिनिटं छानपैकी आता याला शिजू द्या. अशी साधी आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मुशी मटणासारखी कशी बनवतात ती दाखवली आहे. आवडल्यास तुम्ही सुद्धा तुमच्या घरी बनवू शकता. खूप साधी सोपी पद्धत आहे, जास्त टफ नाही आहे. तर पुन्हा आपण याला थोडंसं झाकून ठेवूया. पण चला आता भेटूया दहा ते पंधरा मिनिटांनंतर. इथे आपली अशी मटणासारखी मस्तपैकी अशी मुशी छानपैकी शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. कलर सुद्धा खूप छान आले आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण ग्रेव्हीला तरी सुटलेली आहे आणि छान अशी शिजलेली आहे. आता सर्वात शेवटी म्हणजे ही इथे मी अशी बारीक कोथिंबीर चिरून ठेवली होती, ती त्यावर घालून घेऊया. खूप छान कलर सुद्धा खूप छान असा आलेला आहे. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, विनंती लाईफ चॅनल. तर पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आवडल्यास नक्कीच कमेंट करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ सर्वप्रथम म्हणजे.